पहिली गोष्ट म्हणजे पूजा केडकरी काही स्वतःच्या मनाने तिथं पोलीस चौक चौकशी चौकशीसाठी आरोपी जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत तो आपण गुन्हा केला असं कबूल होत नाही आणि माध्यमांसमोर ती काही आपण केलेले गुन्हे कबूल करेल अशी सुधारा शक्यता नाही त्याबद्दल तिचं जे काही म्हणणं असेल ते असेल परंतु युपीएसारख्या सारख्या संस्थेने या मॅडमना सेवेतून बडतर्प केलं जास्तीत जास्त अटेम्प्ट केले त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला एवढीच गोष्ट याच्यामध्ये पुरेशी आहे याच्यामध्ये आणखी गोष्ट लक्षात घेण्यासारखे जर पूजा केडकर वर केलेले आरोप खोटे निघाले किंवा त्याला जर खडलं खरं मांडलं गेलं किंवा ते आरोप नाहीत असं जर मांडलं गेलं तर देशामध्ये दे हाहाकार माजेल कुणीही काही सर्टिफिकेट गोळा करेल काही अर्थ लावेल आणि मग ओबीसीचा आणि इतर जे आरक्षण आहे त्याच्यावर अतिक्रमण करत राहील त्यामुळे आता ठीक आहे आता तिनं तेच म्हणायचं आहे ते तिने म्हटलेलं आहे परंतु यापुढे ती सुटेल असं मला वाटत नाही कारण केलेले गुन्हे हे ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत म्हणजे वडिलांचं उत्पन्न लपवणं फॅमिलीचं उत्पन्न लपवणं खोटं आधार कार्ड देणं खोटं सर्टिफिकेट देणं खोटं जातीचे दाखले मिळवणं खोटं उद वैद्यकीय प्रमाणपत्र मिळवणं या सगळ्या गोष्टी विरोधात आहेत परंतु तिने आता कबूल करणं अपेक्षित पण नाही परंतु एक वेळ त्याचा न्याय होईल स्टेटस गेले अनेक महिने म्हणजे जवळपास नऊ महिने झालं त्याच्या हायकोर्टातून आणि आता सुप्रीम कोर्टातून वारंवार तिच्या अटकेला प्रोटेक्शन मिळत आहे आताही तिच्या अटकेला एकवीस मे पर्यंत प्रोटेक्शन आहे आणि आज तिला हजर राहायला सांगितलंय आज आणि ज्या ज्या वेळेला पोलीस बोलवतील त्या त्या वेळेला तिने हजर राहायचंय पोलिसांनी तिची कस्टोडियल इंटरोगेशन म्हणजे कस्टडीत घेऊन चौकशीची मागणी केलेली आहे जी अत्यंत योग्य आहे याच्यामध्ये पूजा केरकरी एकटी नाही तर तिला मदत करणारी यंत्रणे खोटे दाखले मिळवून देणार आहे तिला सेवेमध्ये योग्य ठिकाणी लवकर हे मिळावं जागा मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहे शिवाय तिने ज्या गाड्या वापरल्या जे काही इथल्या कलेक्टरवर आरोप केले या सगळ्या गोष्टी त्याच्यातल्या विरोधात जातात परंतु सध्या मात्र तिने तेच म्हणणं अपेक्षित होतं त्याप्रमाणे ती बोललेली आहे योग्य वेळेला याचा न्याय व्हायचा तो होईल कशीच समोर हे यायला पाहिजे की तिने नावं कशी बदलली आज तिने जे म्हटलेलं आहे की नावं काय कुणीही बदललं आईचं नाव समोर लावून हा कायदा आला त्याच्यामुळे गोष्ट वेगळी आहे परंतु नावामध्ये हेरफार करून दिलीपचं स्पेलिंग कधी डी ई कधी डी आय एल डब्लई असं करणं हा क्राईम आहे तो ने मान्य करून त्यांना सेवेतून बडतर्ब केलेला आहे जे जे तिने दाखले घेतले वैद्यकीयचे ते तीन तीन ठिकाणी घेतले तिन्ही ठिकाणी वेगळी म्हणजे पुरावा दाखवण्यात आला चुकीची सर्टिफिकेट घेतली आणि आता तर असं सिद्ध होत की जिथून ही सर्टिफिकेट मिळाली होती त्या अहमदनगर रुग्णालयामध्येही त्यांनी कबूल केलं की आमचा पासवर्ड असा ओपन होता आणि तो कुणी तरी वापरला असेल परंतु अजूनही ज्या वेगानं चौकशी व्हायला पाहिजे होती ज्या पद्धतीने राज्य शासनाने याच्यात दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली नाही असं मात्र दुर्दैवाने म्हणावं लागेल समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा